शाहीर जमल्यास उत्तर द्यावं, नाही ठेवलाय माने वसुरा. शाहीर जमल्यास उत्तर द्यावं, नाही ठेवलाय माने वसुरा. शाहीर जमल्यास उत्तर द्यावं, नाही ठेवलाय माने वसुरा. सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगवूया शक्ती तुरा. शाहिरांना दिलेला प्रश्न गेल्या वर्षीपासून आहे आणि मी काय सांगितलेलं नाही की माझा पोरगा मोठा होईल तरच हा फुटल, काही नाही. मी एकच सांगितलंय, ज्या दिवशी शाहीर, आणि माझी इच्छा आहे आमचे सदालाल घराण्यातील शाहीर ज्याप्रमाणे सांगितलं गेली सहा दशकाहून जास्त वाद आहे. आणि विशेषतः मी एक गेल्या वर्षी यातना दोन हजार एकोणीसला सांगितलं होतं, इथे पाणीपुरीचे कारकर आहेत त्यांच्या बारीत सांगितलं होतं त्यांच्या कार्यक्रमात की सचिन कदम हे शक्तितुऱ्यातील सचिन तेंडुलकर आहेत. हा मी सांगणार शाहीर आहे, नंतर ते सांगायला लागले. आणि आताही इमॅजिन करा, या आत्ताच्या पर्वात सचिन कदम यांना वजा करा आणि शक्तितुरा इमॅजिन करून बघा, मजा येणार नाही. शक्तितुराला सध्या सचिन कदमांची गरज आहे, पण जे डोळं लाल होऊन जे येतात ना, ती दादागिरी कोण सहन करीत? मी काय दादागिरी सहन करण्यातला ना. परत एकदा सांगतो, मी आजी काय गुरं यांच्या गावतात किंवा शेतात गेलेली नव, मी काय यांच्याकडनं तीन टक्क्याने कर्ज घेतलेलं नव, त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही. तुरेवाला आलेला आहे, भारी करणार, भारी करून जाणार. आता त्यांचा माझा प्रश्न की हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मामध्ये आलं आलं र आलं, आपल्याला बरकत, बुवा म्हणतात मी गोरा करतात, तरी पण बरकत बघा काय ती, पैसाच पैसा. अरे ही गणित सोडून दिलेत नाही. आपल्या हिंदू धर्मात आता कलियुगात लग्न होताना आपल्या मुलाच्या लग्नात, मुलीच्या लग्नात आईशीला म्हणजे मुलीच्या आईला अक्षता टाकायचा मान आहे, पण मुलाच्या लग्नात मात्र तिला अक्षता टाकायचा मान नाही आपल्या स्वतःच्या पोरग्याच्या. पण त्याच वेळेला घराच्या म्हणजे घरदैवत किंवा कुलदैवत त्याच्यावर अक्षता टाकायचा मान आहे. एवढाच त्यांना प्रश्न विचारला, हा शाप आणि वरदान कुणी दिलं? उत्तर देवादिकांचं, म्हणजे आता ते आज ते ग्रंथ घेऊन आले आहेत, देवादिकांचं स्वयंवर नावाच्या ग्रंथात आहे. शाहीर मी आजही सांगतो, तुम्ही जर आज ग्रंथ आणलेला असेल आणि माझं असलं उत्तर जर त्याच्यात असेल, मी कुलदेवतेची शपथ घेऊन सांगतो, नटेश्वराची शपथ घेऊन सांगतो, मी मान्य करेन. पण आमचं उत्तर जर नसेल तर ऑब्वियस आहे की मान्य करणार नाही. मुखडा गातोय तुमच्या समोर घ्या. शाहीर जमल्यास उत्तर द्यावं, नाही ठेवलाय माने वसुरा. काय जबरदस्ती माझी नाही, नाही म्हटलं तरी चालेल. हा, अरे शाहीर जमल्यास उत्तर द्यावं, नाही ठेवलाय माने वसुरा. अरे सचिन बुवा तुम्ही कशाला तापताव, चला रंगूया शक्ती तुरा. हा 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 तुझ्यावर. अरे सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगूया शक्ती तुरा.
सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगवूया शक्ती तुरा. सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगवूया शक्ती तुरा.
शाहीर जमल्यास उत्तर द्याव नाही ठेवलाय माने वसुरा. शाहीर जमल्यास उत्तर द्याव नाही ठेवलाय माने वसुरा.
सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगवूया शक्ती तुरा. सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगवूया शक्ती तुरा.
कृष्ण रुक्मिणीचा बघा रंगला विवाह सोहळा, सारे वराडी साक्षी याची देव डोळा.
वराडी साक्षी याची देई याची डोळा. सारे वराडी साक्षी याची देई याची डोळा.
एक संदर्भ कृष्णाच्या आणि रुक्मिणीच्या लग्नात हा वाद झालेला आहे, तो संदर्भ घेऊन शाहीर पुन्हा एकदा एका रुक्मिणीच्या आणि श्रीकृष्णाच्या लग्नात हा सगळा भांड झालेला आहे, ह्या लग्नात शाप दिलेला आहे. शाप देणाऱ्याचं नाव सांगा. रुक्मिणी माता तयार वराया प्रभू श्रीवरा. रुक्मिणी माता तयार वराया समोर प्रभू श्रीवरा. सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगूया शक्ती तुरा. सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगूया शक्ती तुरा.
सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगूया शक्ती तुरा. सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगूया शक्ती तुरा.
नाही दिलं निमंत्रण म्हणून आला कोप, नवऱ्या मुलाच्या लग्नात अभेरण्याचा शाप. कुलदेवतेवर अक्षत टाका म्हणे हा शाप खरा. सचिन बुवा तुम्ही कशाला तापता, रंगूया शक्ती तुरा. शाहिरांना दुसऱ्या बारीच्या शुभेच्छा देतो. काय चूक भूल झाली असेल तर पदरात घ्या. आणि आजगे गावाचं गाणं घ्यायचं आहे, दुसऱ्या बारीत घेतो, वेळ झालेला आहे. किती वाजलं? बुवांना शुभेच्छा आणि तुमचे आभार. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो.